धृतराष्ट्र उवाच. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः. मामकाः पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय.
धृतराष्ट्र म्हणतो, हे संजय, धर्मभूमी कुरुक्षेत्रावर युद्धासाठी एकत्र जमलेल्या माझ्या पुत्रांनी आणि पांडवांनी काय केले? आता हा श्लोक आपण सविस्तर बघूया. महाभारतात कुरुक्षेत्र हे युद्धभूमी होते, पण त्याला धर्मक्षेत्र देखील म्हणतात, कारण तिथे युद्ध केवळ सत्ता मिळवण्यासाठी नव्हे तर धर्म आणि अधर्म यामधील संघर्षासाठी होते. धृतराष्ट्र अंध होता आणि त्याला चिंता होती की धर्मभूमीवर त्याच्या मुलांचे मन कमकुवत होईल आणि ते युद्ध करण्यास घाबरतील. त्यामुळे तो संजयाला विचारतो, युद्ध सुरू होण्यापूर्वी काय झाले? आता आपण बघूयात प्रत्यक्ष आयुष्यातील उदाहरण. समजा तुम्ही एका मोठ्या परीक्षेची तयारी करत आहात, जिथे प्रामाणिक विद्यार्थी आणि फसवणूक करणारे विद्यार्थी दोघेही परीक्षेला बसले आहेत. परीक्षा हा त्यांच्यासाठी धर्मक्षेत्र आहे, जिथे योग्यतेने अभ्यास करणाऱ्यांना यश मिळेल आणि फसवणूक करणारे अडचणीत येतील. इथे धृतराष्ट्र म्हणजे एक निष्क्रिय पालक, जो आपल्या मुलांच्या चुकीच्या वागण्यावर डोळेझाक करतो. त्याला चिंता आहे की परीक्षेच्या योग्य वातावरणामुळे त्याचे मुलं कमजोर पडतील आणि प्रामाणिक विद्यार्थ्यांप्रमाणे वागतील. याचा अर्थ असा आहे की आयुष्यात आपल्याला अनेकदा अशा परिस्थितींना सामोरे जावे लागते, जेथे सत्य आणि असत्य यामध्ये निवड करावी लागते. त्यावेळी आपली विचारसरणी आणि निर्णय धर्माच्या बाजूने असावी.